बुलढाण्यात भीषण अपघात, बस आणि विटा वाहतूक करणाऱ्या वाहनाची समोरासमोर धडक, चार ठार, पंधरा जखमी. बुलढाणा जिल्ह्यात आज सकाळी एक हृदयद्रावक अपघात घडलाय. खामगाव नांदुरा महामार्गावर आमसरी फाट्याजवळ मध्य प्रदेश परिवहन महामंडळाची बस आणि विटा वाहतूक करणाऱ्या वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दहा ते पंधरा जण जखमी झालेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही वाहने प्रचंड वेगात होती. धडक इतकी जबरदस्त होती की बस आणि दुसऱ्या वाहनाचा समोरचा भाग पूर्णतः चुराडा झाला. रस्त्यावर काचांचे तुकडे आणि विटांचा खच पडला होता. अपघातग्रस्त बसमधील प्रवाशांचा आक्रोश आणि गोंधळ यामुळे परिसरात काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना पाचारण केलं. जखमींना तातडीनं खामगाव येथील सरकारी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. काही जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. खामगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा सुरू केला असून मृतांची ओळख पटवण्याचं आणि अपघाताच्या कारणांचा तपास सुरू आहे.